हिवाळा सुरू झालेला आहे. हिवाळ्यामध्ये आवळा खाणं हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. आपण सर्वांनी दररोज आवळ्याचं सेवन हे करायलाच पाहिजे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत की आवळा खाण्याचे आपल्या शरीराला काय काय फायदे होते, आपण कोणकोणत्या माध्यमातून आवळा हा रोज सेवन करू शकतो, या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा.
गुणकारी किंवा अमृत फळ याला का म्हणतात? तर आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी म्हणजे जीवनसत्व क आहे. हे कुठल्याही स्वरूपात आपण आवळा वापरला, मग तो आवळा आपण करून घेतला, आवळा आपण छानपैकी पावडर करून सुकवून घेतला, आवळा आपण वाफवून घेतला, आवळा आपण कच्चा खाल्ला तरी देखील त्यातील व्हिटॅमिन सी हे मात्र कुठल्याही मात्रेत कमी होत नाही. ऍसिडिटी, ज्यांना असं वाटत असेल की भरपूर प्रमाणात ऍसिडिटी आहे, अशा सगळ्यांनी रोज कच्चा आवळा सकाळी उठल्यावर गरम पाण्यासोबत थोडासा किसून खाल्ला तर अगदी काही दिवसामध्ये ऍसिडिटी कमी व्हायला मदत होते. की ज्यांना असं वाटत असेल की स्थूलता जास्त आहे, ओबेसिटी जास्त आहे, लठ्ठपणा जास्त आहे, अशा सगळ्यांसाठी हा आवळा म्हणजे अमृत आहे. अमृत याच्यासाठी आहे की ह्याच्यामध्ये सगळ्यांना ठाऊक आहे की व्हिटॅमिन सी जास्त आहे, याच्यामध्ये फायबर्स जास्त आहेत. हे व्हिटॅमिन सी काय करतं तर रक्तवाहिन्यांच्या भिंतींना जी चरबी चिटकलेली आहे ती चरबी बाहेर काढायला मदत करतं. यातील फायबर काय करतात की एक्स्ट्रा असणारं कोलेस्टेरॉल, म्हणजे हार्टसाठी देखील हा तेवढाच महत्वाचा आहे, एक्स्ट्रा असणारं कोलेस्टेरॉल शरीरातनं बाहेर काढायला मदत करतं. स्थूलतेच्या दृष्टीने आवळा घ्यायचा असेल तर कसा घ्यायचा? ज्या व्यक्तींना त्यांच्या वजन हे वय उंचीपेक्षा जास्त असेल असं वाटत असेल, ज्यांची बैठी जीवनशैली असेल, अशा सगळ्यांनी व्हिटॅमिन सी चा सोर्स म्हणून रोज सकाळी उठल्यावर, म्हणजे उठल्यानंतर आयदर तुम्ही गरम पाण्यासोबत आवळा किसून घेऊ शकता किंवा तुमचा नाश्ता झाल्यानंतर एक आवळ्याची कापटी जर तुम्ही हळद आणि लिंबाच्या रसामध्ये मिक्स करून खाल्ली तर वजन कमी व्हायला मदत होते. मग जसं ऍसिडिटीसाठी आवळा गुणकारी आहे, स्थूलतेसाठी गुणकारी आहे, तसंच हृदयविकारात देखील आवळ्याचं अनन्यसाधारण महत्व आहे. ज्यांचं कोलेस्टेरॉल जास्त वाढलं असेल, ज्यांचं LDL हे वाईट कोलेस्टेरॉल जास्त वाढलं असेल, ज्यांचं ट्रायग्लिसराइड हे जास्त वाढलं असेल, अशा सगळ्यांनी आवळा असणाऱ्या ऋतुमानात म्हणजे सध्याच्या आताच्या ऋतुमानामध्ये आवळ्याचं सरबत किंवा आवळ्याचा सुंदर एक पेय, ज्याला आपण स्मूदी म्हणू किंवा ज्याला आपण सूप देखील म्हणू, हे सकाळचा नाश्ता किंवा दुपारचं जेवण झाल्यावरती घ्यायला अजिबात विसरू नका. मुळात आवळा जर तसा चघळून खाल्ला तर ह्याचे चांगले परिणाम हे शरीरावरती होतात. मी थोडं व्हिटॅमिन सी हे जलद्राव्य जीवनसत्व जरी असलं तरी हे गरम केलं तरी नष्ट होत नाही, हे सुकवलं तरी नष्ट होत नाही. हे आहे त्या स्वरूपात तुम्ही आवळा घेतला तरी त्याचा तेवढाच लाभ हा शरीरावरती होतो. ज्यांना ज्यांना मधुमेह असेल, ज्यांची रक्तातली साखर फास्टिंगची जर खूप वाढली असेल, अशा सगळ्यांनी ह्याच आवळ्याचा उपयोग, आवळा तुमच्या शरीरामध्ये इन्शुलिन सिक्रिएशनसाठी मदत करणार आहे. मुलांसाठी आवळा गुणकारी आहे, स्किनसाठी आवळा गुणकारी आहे.
आहार तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा आवळ्याचं सेवन करा, याचे तुम्हाला भरपूर असे फायदे भेटतील. Apurva Talnikar, news 18 local, Chhatrapati Sambhajinagar.